नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हातचा न घेता vajabaki कशी करायची ते पाहणार आहोत. पहा, आता ही एक vajabaki आपल्याला करायची आहे. पहा, सुरुवातीला आपल्याला 6मधून 2 घालवले तर किती येणार आहेत? 4. त्यानंतर पहा 3, त्यानंतर 1, त्यानंतर 3, त्यानंतर उत्तर घेतोय मी 4293. आता ही vajabaki मी कशी केली एकदम, ही vajabaki मी एकदम कशी केली हातचा न घेता ते आपण पाहणार आहोत. पहा, हातचा न घेता तुम्ही कोणतीही vajabaki काही सेकंदात कशी करू शकता ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाहूयात मग हातचा न घेता vajabaki कशी करावी. पहा, आपल्याला आता ही vajabaki करायची आहे तर सुरुवातीला काय करायचं आहे, डावीकडून vajabaki करायची आहे. आपण नेहमी काय करतो, उजवीकडून vajabaki करतो, परंतु आपल्याला हातचा न घेता जर vajabaki करायची असेल तर आपल्याला डावीकडून vajabaki करायची आहे. तर पहा, 6मधून 2 गेले 4, 7मधून 4 जातात 3, आता 8मधून 9 जात नाहीत, मग काय करायचं अशा वेळी, तर 9मधून 8 घालवा, किती येणार 1, आणि 5मधून 2 गेले 3. परंतु हे उत्तर बरोबर आहे का? नाही, कारण आपण डावीकडून vajabaki केलेली आहे आणि आपण 9मधून 8 घालवलेले आहे, बरोबर. 6मधून 2 जातात 4 आलं, 7मधून 4 गेले 3 आले, परंतु 8मधून 9 जात नाहीत, त्यामुळे आपण 9मधून 8 घालवले. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, 1 वरती अशी खूण करायची, कारण 8मधून 9 जात नव्हते, त्यामुळे आपण काय केलं, 9मधून 8 घालवले, 1 उरला आणि त्याच्यावरती आपण अशी खूण केली. 5मधून 2 गेले 3 उरला. आता पहा काय करायचं आहे, तर हा 4 आहे तसंच लिहायचं आहे तुम्हाला. आता इथे जी आपण खूण केलेली आहे त्याच्या पुढील अंक जो आहे 3, तर याला आपण 30 घेणार आहोत. किती घेणार आहोत? 30. आणि 30मधून आपल्याला 1 वजा करायचे. 30मधून काय करायचे, तर 30मधून 1 वजा करायचे, म्हणजे किती येणार 29. आणि हा 3 आहे तसंच लिहायचं, म्हणजे vajabaki काय येणार आहे 4293. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणतीही vajabaki काही सेकंदात करू शकता. पाहूयात पुढील उदाहरण. पहा, ही आपल्याला vajabaki करायची आहे. सुरुवातीला 58 वजा 29 करायचे आहेत. आता 5मधून 2 जातात तर किती येणार 3 येणार. आता 8मधून 9 जात नाहीत, मग 9मधून 8 घालवा, किती येणार 1. आता 8मधून 9 जात नव्हते म्हणून आपण काय करायचं आहे, 1च्या डोक्यावरती अशी खूण करायची. आता हे 3 पकडायचे नाहीत, आपल्याला 30 पकडायचे आहेत. मग 30 वजा 1 जर केलं तुम्ही तर किती येणार आहे 29. तर याची vajabaki किती आली 29. आता पुढील उदाहरण पहा, 6मधून 1 गेला 5 आणि 7मधून 8 जात नाहीत, त्यामुळे 8मधून 7 गेले तर 1 येणार आहे आणि 1 वरती खूण करा. आता इथे 5 आहेत, त्याला आपण 50 पकडतो. 50 वजा 1 करा, 50 वजा 1 49.
तर ही vajabaki किती आलेली आहे? 49. त्याच पद्धतीने आता ही vajabaki पहा, 4मधून 2 गेले 2, 6मधून 8 जात नाहीत, 8मधून 6 घालवा, किती येणार आहेत? 2च येणार आहेत आणि 2वरती खून करा अशी. आता 20 वजा 2 केलं तर किती येणार आहेत? 18. तर याची vajabaki किती आलेली आहे? 18. त्याच पद्धतीने ही vajabaki करूयात आपण. 5मधून 2 गेला 3 आणि 7मधून 8 जात नाहीत, त्यामुळे 8मधून 7 गेला 1, 1 वरती खून केली, 30 वजा 1 केलं तर किती येणार आहे? 29. तर अशा पद्धतीने आपण vajabaki करू शकतो. पाहूयात 3 अंकी vajabaki. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता 3 अंकी vajabaki आपल्याला करायची आहे. पहा पहिलं उदाहरण, 4मधून 2 घालवणार आपण, 2 राहतील या ठिकाणी, 6मधून 8 जात नाहीत, त्यामुळे 8मधून 6 घालवा, किती येणार? 2, परंतु 6मधून 8 जात नव्हते त्यामुळे 2 वरती मी खून केली. आता 7मधून 3 जातात, 4 लिहा. आता तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे, ज्या ठिकाणी आपण खून केलेले त्या पुढील अंक 2 आहे आणि तिथे आपण 20 पकडतो. 20मधून 2 घालवायचे आहेत आपल्याला, किती येणार? 18 आणि हा 4 आहे तसाच लिहायचा आहे. तर vajabaki किती आली याची? 184. त्याच पद्धतीने आता आपल्याला ही vajabaki करायची आहे. आता ही vajabaki थोडीशी वेगळी आहे परंतु खूपच सोपी आहे. पहा 7मधून 2च घालवायचे आहेत, किती येणार आहेत? 5. 2मधून 3 जात नाहीत, 3मधून 2 घालवा, किती येणार? 1 आणि त्यावरती अशी खून करा. ठीक आहे. आता 9मधून 4 घालवू शकतो आपण, परंतु 4मधून 9 जात नाहीत, मग 9मधून 4 गेले किती येणार? 5. त्यावरती सुद्धा आपल्याला खून करायचे. आता काय करायचं, 50, 50मधून हे 1 वजा करायचे, किती येणार मग? 49. किती येणार आहेत? 49. आणि हा 5 आहे तसंच लिहा आणि त्याच्यावरती अशी खून करा. अजून आपल्याला उत्तर काढायचं आहे, लक्षात ठेवा, कारण इथे 2 वेळा आपण खून केलेली आहे. ठीक आहे. आता पहा इथे 9 पकडणार नाही आपण, 90 पकडणार. 90मधून 5 गेला, किती येणार? 85 आणि हा 4 आहे तसाच लिहावा लागणार. म्हणजे ही vajabaki किती आली? 485. अगदी सहज व सोप्या पद्धतीने हातचा न घेता आपण vajabaki करू शकतो. आता ही vajabaki करूयात आपण. पहा 6मधून 2 गेला 4, 2मधून 4 जात नाही, 4मधून 2 घालवा 2 येईल, 2 वरती खून करा. 3मधून 2 गेला 1, 6मधून 9 जात नाहीत त्यामुळे 9मधून 6 गेला 3, 3 वरती खून करा अशी. आता इथे 40 होतील, 40मधून 2 गेले 38 आणि ते 10, 10मधून 3 घालवा, 10मधून जर 3 गेले तर आपल्याला उत्तर लिहायचं आहे. पहा 10मधून 3 गेले 7, परंतु लिहिताना आपल्याला 0 7 लिहायचं आहे, 2 अंकीमध्ये उत्तर लिहायचं आहे. त्यामुळे vajabaki काय येणार आहे? 3807. फक्त लक्षात ठेवा की या ठिकाणी जर आपल्याला 10मधून 3 घालवलं तर किती आलेलं 7, परंतु लिहिताना उत्तरामध्ये 2 अंकी लिहायचं आहे उत्तर, त्यामुळे 7च्या पुढे फक्त 0 घ्यायचं आहे, एवढाच फक्त बदल आहे. आता ही vajabaki करूयात. आपण। पहा 3मधून 1 गेला 2, 6मधून 8 जात नाहीत, 8मधून 6 गेला 2, 2वरती खून करा, 2आतून 0 जातात त्यामुळे 2च येईल. ठीक आहे, 8आतून 5 घालवा 3, 3वरती अशी खून करा. 20मधून 2 गेले किती येणार 18. आता 20मधून 3 जर घालवला तर किती येणार आहे इथे 17. तर ही vajabaki आली 1817. पहा आता आपल्याला ही vajabaki करायची आहे. 6मधून 2 जातात 4 येईल. आता 0मधून 9 जात नाहीत त्यामुळे 9मधून 0 घालवा 9च येईल. 8मधून 3 घालवा 5, 9वरती चिन्ह देऊयात आणि 5वरती पण असे खून करूयात आपण. ठीक आहे, आता पहा 5मधून 2 गेले 3. आता 40मधून 9 घालवा प्रथम, किती येणार आहेत? 40मधून 9 घालवले 31, 5 आहे तसंच घ्या, त्याच्यावरती डॅश हे चिन्ह द्या, त्यानंतर 3. आता इथे आपण पहा 3 आहे तसंच घ्यायचं आहे. 10मधून 5 घालवला तर 5 येतं, तर फक्त 5 नाही लिहायचं, 0 5 लिहायचं, लक्षात ठेवा, अगोदर पण मी तुम्हाला सांगितलेलं आहेच. आणि हे 3 आहे तसेच लिहा. तर vajabaki किती येणार आहे 3053. तर अशा पद्धतीने आपण कितीही अंकी vajabaki हातचा न घेता करू शकतो. ओके, पहा 68,546 वजा 22,989. 6मधून 2 जातात त्यामुळे 4 लिहून घेऊयात. 8मधून 2 गेले 6 लिहून घेऊयात. 5मधून 9 जात नाहीत, 9मधून 5 घालूयात 4, 4च्या डोक्यावरती चिन्ह देऊयात. 4मधून 8 जात नाहीत, 8मधून 4 गेले 4, या 4च्या वरती सुद्धा आपल्याला खून करायचे. 6मधून 9 जात नाहीत परंतु 9तून 6 घालवा, किती येणार 3 आणि 3च्या डोक्यावरती चिन्ह द्या. आता पहा हे 4 आहे तसंच लिहायचं आहे, इथे 60 होतील, 60मधून 4 गेला, 60मधून 4 गेल्यानंतर 56 येईल, 56, त्यानंतर 4 डोक्यावरती डॅश आणि 3 त्याच्या डोक्यावरती सुद्धा डॅश हे चिन्ह द्या. आता पहा 45 आहे तसे लिहायचे तुम्हाला. आता 60मधून 4 घालवा तर किती येणार आहेत त्या ठिकाणी 56च येणार आहेत आणि त्यानंतर 3 डॅश. आता काय करायचं आहे तर 45 हे 5 हा अंक तसाच लिहा. आता 60मधून 3 घालवा तर किती येणार आहेत 57, किती येणार आहेत 57. तर vajabaki किती आली 45,557. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणतेही कितीही अंकी vajabaki हातचा न घेता सेकंदामध्ये करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन ट्रिक्ससह. धन्यवाद.